नगर शहरातील मूलभूत सोयी सुविधा विकास कामांसाठी राज्य शासनाने नव्याने ८५ कोटी रुपयांचा तसेच भिंगार शहरातील मूलभूत सोयी सुविधा विकास कामासाठी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सदर निधीला मंजुरी दिली. त्यामुळे नगर शहरासह भिंगारलाही विकास कामांचे मोठे गिफ्ट मिळाले आहे. या निधीमुळे अनेक रस्त्यांचे भाग्य उजळणार असून नवीन उद्याने, क्रीडांगणे, चौक सुशोभीकरण तसेच अन्य विकास कामे होणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भरीव विकास निधी देऊन नगर शहराच्या विकासाची नव्याने पायाभरणी केली आहे, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रसंगी माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, अविनाश घुले, विनीत पाऊलबुधे, संजय चोपडा, प्रकाश भागानगरे, निखिल वारे, अजिंक्य बोरकर, मुजाहिद कुरेशी आदी उपस्थित होते. पाहूया ही पत्रकार परिषद.
आज आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं प्रथमतः जी पत्रकार परिषद अचानक आयोजित केली, आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपलं स्वागतही करतो आणि आभारही व्यक्त करतो. कॅबिनेट निघण्याच्या अगोदर त्या दिवशी सकाळी आम्ही काही ठराविक आमदार लोकांनी जे उपस्थित होते त्यांच्याबरोबर आम्ही लगेचच अजितदादांना भेटलो, त्यांना सांगितलं आता कॅबिनेट कधी होतील परत सांगता येत नाही, पण आचारसंहिता लागण्यापूर्वी आपण तो लवकरात लवकर विषय घेण्यात यावा. लगेच अजितदादांनी दोन्ही प्रमुख लोकांशी, मग त्याच्यामध्ये प्रामुख्याने मुख्यमंत्री असतील किंवा त्याच्यामध्ये फडणवीस साहेब असतील, दोघांशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की अशी एक चर्चा आपली झाली आहे, तुम्ही देखील सांगितलेलं आहे, लवकर विषय आपण उद्याच्या उद्या कॅबिनेटमध्ये घेण्यात यावा. आणि लगेचच नगर राज्याचे सचिव यांना देखील तशाच प्रकारे आमच्यासमोर फोन केला आणि लगेचच तो प्रस्ताव कालच्या कॅबिनेटमध्ये मंजूर देखील झालेला आहे. आता पुढच्या प्रक्रिया हे सर्वांना माहिती आहे की कॅबिनेटचा ठराव झाल्यानंतर, कॅबिनेटमध्ये निर्णय झाल्यानंतर त्याला केंद्र सरकारकडे देखील पाठवावं लागतं आणि त्याच्यानंतर सगळ्या बाबी हे आपल्याला नामांतराच्या बाबतीमध्ये पूर्ण होणार आहेत. त्यामुळं मी राज्य सरकारने एक लगेचच त्यामध्ये खबरदारी घेतली, लगेचच त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि तो विषय मार्गी लावला. त्याबद्दल मी राज्य सरकारचे मनपूर्वक या निमित्तानं मी खरं तर अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार देखील व्यक्त करतो. आणि त्याचबरोबरीने खरं तर अजून महत्त्वाचा मुद्दा की लोकांना या नामांतर जरी झालं, आनंद जरी झाला, तर त्या आनंदामध्ये अजून कुठेतरी खरं तर जसं म्हणजे ज्या दृष्टिकोनातून ज्यावेळेला पहिलं काही मागच्या वर्षामध्येच अधिवेशन चालू असताना आम्ही सांगितलं होतं की आजचा नगर जिल्हा म्हणजे माझं ज्यावेळेला तिथं काही दोन शब्द मांडायचे होते ते मांडत असतानाच मी त्यावेळेला मांडलं होतं की आजचा नगर जिल्हा आणि उद्याचा होत असताना अहिल्यानगर जिल्हा, असेच त्यावेळेला खरं तर मी देखील सुतोवास मागच्या काही अधिवेशनामध्ये केलेला होता. त्यामुळे ते देखील रेकॉर्डवरती आहे की प्रत्येक तिथं जे जे व्यक्ती बोलत असतात रेकॉर्डवरती, तर ह्या सगळ्या गोष्टी रेकॉर्डवरती राहतात. त्यामुळे त्या देखील वेळेस आम्ही बोलत असताना आम्ही सांगितलं होतं. आणि म्हणून ज्या अहिल्यानगर उद्याच्या काळामध्ये ज्यावेळेस ते अधिकृत केंद्राकडून मान्यता येईल तो होणारच आहे, पण ह्या सगळ्या बाबतीमध्ये कामाच्या बाबतीमध्ये देखील खरं तर सगळ्या लोकांना आस असते की काम देखील त्या दर्जाचं झालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून जे नाव आहे त्या नावावर देखील तसं साजेल असं काम देखील झालं पाहिजे. आणि मग जसं आत्ताच आपण मागच्या काही काळामध्येच एक 8 दिवसापूर्वीच आपण पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये आपण ज्यावेळेला सांगितलं 150 कोटीची कामं ही आपली मंजूर झाली, त्याचा GR देखील आपण खरं तर GRच्या दृष्टिकोनातून तुमच्यापर्यंत देखील माहिती आपण दिलेली आहे. कसा GR आहे, कुठले कुठली कामं आहेत आणि त्याचं कसं स्पेसिफिकेशन आहे प्रत्येक कामाचं. तर तसं ह्या सगळ्या बाबतीमध्ये आता अजून निधी खरं तर आपण प्रत्येक व्यक्ती प्रतीक्षेत असतो. जसं आम्हाला राज्य सरकारकडून ज्यावेळेला निधी मिळतो आम्ही नगरसेवक मंडळाला विचारत असतो की काय काय कामं सुचवायची. काही नागरिक तुमच्यासारखे लोक असतात, पत्रकार बांधव असतात, काही सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे लोक असतात, वेगवेगळ्या social NGOsचे काम करणारे लोक असतात, ते देखील आम्हाला वेगवेगळे नगरसेवकांच्या व्यतिरिक्त अनेक कामं सुचवत असतात की ही कामं तुम्ही खरं तर शहराच्या दृष्टिकोनातून की आपण घेतली पाहिजे. कारण नगर शहर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि जिल्ह्याचं ठिकाण असल्या कारणानं आपण जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं मागच्या काही काळामध्ये आम्ही सातत्याने प्रयत्न केला की जिल्ह्याचं ठिकाण ज्या ज्या ठिकाणी आहे तिथं जास्त लोकांची वर्दळ असते. जसं जुनं कलेक्टर ऑफिस होतं तिथं आम्ही रस्ता करून घेतला होता की कमीत कमी त्या कलेक्टर ऑफिसच्या परिसरामध्ये म्हणजे नगर कॉलेजसमोर एक रस्ता येतो, चांदणी चौकाकडे एक रस्ता येतो, म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जिल्ह्यातून लोक येतात, म्हणून जिल्ह्याचं एक चांगल्या प्रकारे आपलं शहराचं नावलौकिक वाढलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून तिथं कॉन्क्रीटकरण केलेलं होतं. जिथं हॉस्पिटल जास्त आहे मग त्याच्यामध्ये आपण तारापूर रोडला जर पाहिलं तर तिथं हॉस्पिटल जास्त आहे, तिथं देखील मी स्वतःच्या आमदारांमधून सगळा तो हॉस्पिटलचा एरिया कॉन्क्रीटकरण केलेला होता. जिथं जिथं आता इथं नवीन टिळक रोडला आरोग्यनगर म्हणून इथं जवळपास 8-10 हॉस्पिटल आहे, तिथं देखील मी आमदार निधीच्या माध्यमातून सगळा परिसर हा डांबरीकरण केलेला होता. म्हणून तिथं जिल्ह्याचं ठिकाण आहे जिथं लोकांची जास्त वर्दळ असते, तिथे लोक कामं झाले पाहिजे आणि नगरचं नाव हे त्याच्यामध्ये आपल्याला कुठेतरी चांगल्या प्रकारे पुढं नेता आलं पाहिजे अशा दृष्टिकोनातून आम्ही ते प्रयत्न केला होता. आणि म्हणून आज या सगळ्या बाबतीमध्ये हे 150 कोटी आल्यानंतर आम्ही सातत्याने राज्य सरकारच्या मागं होतो. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि राज्याचे लोकप्रिय अर्थमंत्री असतील की ज्यांनी अर्थ खातं ज्या ज्या वेळेला त्यांना मिळालं त्या त्यावेळेला त्यांनी एक चांगल्या प्रकारे निर्णय या राज्यामध्ये घेतले आणि त्या काही सगळे प्रस्ताव आम्ही नेऊन दिले. आणि जवळपास त्यांनी आता पुन्हा आपल्याला काल 94 कोटी रुपयाचा GR आपल्याला खरं तर अजितदादांच्या माध्यमातून आणि ह्या मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्याला काल नगरला पुन्हा मिळालेला आहे. 94 कोटी रुपये मिळालेले आहेत.
आणि याच्यामध्ये भिंगार उपनगर देखील मोठ्या प्रमाणामध्ये आज त्याचा आपण समावेश केलेला आहे. कारण भिंगार देखील आता कॅन्टोन्मेंट असल्या कारणाने वेगवेगळ्या अडचणी होत्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पंचशीलची कमान पासून तर खाली जो खळवडी रस्ता होतो साईबाबा मंदिरापर्यंत, म्हणजे तो रस्ता आपण जर पाहिला तर त्याची देखील फार दुरावस्था आपल्याला त्या रस्त्या बाबतीमध्ये झालेली पाहायला मिळाली होती. आणि म्हणून त्या सगळ्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर तो रस्ता देखील प्रामुख्याने आपण घेतलेला आहे की तो रस्ता खोदून म्हणजे त्याच्यामध्ये खरं तर तिथं वस्ती जी आहे लोकवस्ती, त्या लोकवस्ती खाली झालेल्या आहे आणि रस्ता वरती येतो, म्हणून त्याच्यामध्ये देखील चांगलं लेवलिंग करून तो रस्ता आता आपण करत आहोत. म्हणून त्या भागामध्ये देखील चांगल्या प्रकारे आता तो मोठा रस्ता असल्यामुळं, प्रमुख रस्ता असल्यामुळं आपल्या सर्वांना एक वेगळं तिथं एक वेगळेपण त्या रस्त्याच्या माध्यमातून पूर्ण झाल्यानंतर पाहायला मिळणार आहे. आणि प्रामुख्याने वेगवेगळे रस्ते आज तुम्हाला त्याची GRची कॉपी आम्ही देत आहोत. जे जे रस्ते मंजूर झाले म्हणजे त्याच्यामध्ये अनेक रस्ते आहेत. आपण जर पाहिलं तर म्हणजे प्रत्येक विभागातले रस्ते आहेत, म्हणजे अगदी रुडगाव रोडपासून तारकपूर असेल, गुलमोहर रोड असेल, झेंडीगेट परिसर असेल, त्याच्यामध्ये केडगावसारखं उपनगर असेल, सगळे उपनगर आणि मध्यवर्ती शहर असेल, हे सगळे कामं घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही म्हणजे प्रभाग किंवा कुठलाही याच्यामध्ये कुठलं काम राहिलेलं नाही. नगरसेवकांची देखील मागणी होती की नगरसेवकांना देखील त्यांच्या सूचनेप्रमाणे, कारण आता जेवढी 150 कोटीची कामं आली याच्यामध्ये नगरसेवकांचे जरी प्रभाग असले तरी नागरिकांच्या आणि नगरसेवकांच्या सगळ्यांच्याच आमच्या मागण्या होत्या की DP रस्त्याच्या बाबतीमध्ये निर्णय झाला पाहिजे. पण ह्याच्या व्यतिरिक्त जी यांचे अंतर्गत रस्ते असतात, समजा भोसले साहेबांचा एखादा परिसर असेल, तात्यांचा एखादा परिसर असेल, कुरेशी साहेबांचा एखादा परिसर असेल, की असे जे गल्लीबोळ असतात, जुने गावठाण असतात, हे सगळ्यांचे देखील प्रामुख्याने काही रस्ते होते. तर यांचे देखील प्रस्ताव मागच्या जवळपास 8-9 महिन्यापासून म्हणजे महाविकासआघाडी सरकारपासून आम्ही प्रयत्नात होतो की तो मिळाला, काहीतरी निधी मिळाला पाहिजे. आणि म्हणून तशा प्रकारे वेळोवेळी बदल झाले, राजकीय समीकरण बऱ्याच वेळा बदलले आणि बदलल्यानंतर देखील आम्ही आमचं काम थांबलेलं नव्हतं. म्हणजे माझ्या समवेत ही लोक नगरसेवक मंडळी देखील अनेक वेळा मुंबईला आली, तिथं आम्ही वेळोवेळी भेटी घेतल्या अजितदादांच्या, वेगवेगळ्या मंत्र्यांच्या भेटी घेतल्या आणि त्याच्यामध्ये माझ्या पश्चात देखील ही लोक बऱ्याच वेळा तिथे जाऊन आले. म्हणजे मी देखील नसलो तर हे लोक तिथं अजितदादापर्यंत बऱ्याच वेळा गेले, पोहोचले आणि त्याच्या माध्यमातून यांच्या प्रत्येकाच्या प्रभागामध्ये जवळपास 2-2 कोटी रुपये यांनी सुचवल्याप्रमाणे ते आज मंजूर झाले. त्याचा देखील GR हा आपण काल संध्याकाळी तिथून मिळाला, अधिकृत GR मिळाला आणि त्याची मान्यता आपल्याला मिळाली आहे. म्हणून आज या शहराच्या म्हणजे प्रभागापासून तर अगदी DP रोडपर्यंत ही जी काही विकासात्मक कामं आपण सुचवली त्याच्यामध्ये प्रामुख्याने ते आज आलेली आहेत. त्यामुळे आज आपल्याला एक चांगल्या प्रकारे जवळपास 94 कोटी रुपये हे आज आपल्याला मिळालेले आहेत. म्हणजे अगदी नगरचं केडगाव उपनगरापासून तर भिंगार उपनगरापर्यंत मध्यवर्ती गावठाण असेल, ही सगळी कामं आज आपल्याला खरं तर आज मंजूर झालेली आहेत. त्यामुळं मी राज्य सरकारचे या सगळ्या नगरसेवक मंडळींच्या वतीनं देखील माझ्या वतीनं व्यक्तिशः नगरकरांच्या वतीनं आज या निमित्तानं आभार देखील या ठिकाणी मनापासून व्यक्त करतो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आज खरं तर महत्त्वाचा विषय सुशोभीकरणाचा देखील आहे की छत्रपती धर्मवीर स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांचा पुतळा जो उभारतोय, खरं तर तो ठराव जर आपण पाहिला तर मला वाटतं त्यावेळेला हे नगरसेवक होते त्यावेळेला तात्या पहिले 2007 साली मामा तो ठराव झालेला होता आणि त्याच्यामध्ये महापौर त्या कार्यकाळामध्ये मला वाटतं संदीप दादा भोसकर महापौर होते आणि गिरोले मामा कैलासवासी कैलास मामा गिरोले यांनी त्याच्यामध्ये भूमिका घेतली होती आणि तो ठराव त्यावेळेला करून घेतला होता की त्या TV centre परिसरामध्ये तो उभा राहायला पाहिजे. आणि म्हणून त्याचा आता आपण जर पाहिलं तर तो संभाजी महाराजांचा पुतळा उभा राहतोय आणि तो उभा राहत असताना त्याला सुशोभीकरण देखील आपण याच्यामध्ये निधी आणलेला आहे संभाजी महाराजांच्या सुशोभीकरणाकरता. म्हणजे ते एकदा स्थळ एक वेगळं शक्तिस्थान हे आपल्या शहराचं असणार आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा परिसर आपण सातत्याने तात्या सभापती होते, तात्यांनी निधी टाकला, तिथं संपूर्ण रंगावरती रंग देऊन त्याचे पापडे निघायला लागले होते आणि म्हणून त्या पुतळा जो श्रद्धास्थान असतो तर त्याची खरं तर त्या पापडे निघायला लागल्यानंतर त्याचा एक जीर्णोद्धाराचा जसं आपण त्याला म्हणतो की जीर्णोद्धार झाला पाहिजे, असं तात्यांनी त्यावेळी निधी टाकून सभापती असताना तो निधी टाकला आणि ते आपण पुन्हा ते सगळं काढून 1-2 महिने पुतळा झाकून ठेवलेला होता. त्याचं काम अगदी नवीन पुतळ्यासारखा तो पुतळा आपण पुन्हा तो केलेला होता आणि म्हणून त्याचा देखील आपण प्रयत्नशील आहेत की नवीन बसस्थानकामध्ये आता बसस्थानक सुरू होतं आहे, बसस्थानकाची देखील वर्क ऑर्डर झालेली आहे माळीवाडा बसस्थानकाची, त्यामुळे ते स्टँड हे आपण काढून आपण नवीन स्टँड तिथं करणार आहोत. त्यामुळे येत्या काळामध्ये त्याचं देखील आपण जागा वाढवून त्याचं देखील चांगलं आता नवीन एक चांगलं सुशोभीकरण करणार आहोत. की पुतळा कशा प्रकारचा पाहिजे, कशा प्रकारे त्याचं सगळं सुशोभीकरण असलं पाहिजे. आणि म्हणून आज धर्मवीर स्वराज्यरक्षक संभाजी महाराजांचा पुतळा होत असताना आपल्याला कुठेतरी चांगलं एक तिथं सुशोभीकरण झालं पाहिजे याच्याकरता देखील जवळपास मोठा निधी आज आपल्याला त्याच्यामध्ये सरकारच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्यामुळे अशी सगळी कामं आज भिस्तबाग महाल परिसरामध्ये देखील आपण जवळपास तिथं पूर्वी देखील मोठा निधी टाकला होता, तिथं देखील आता जवळपास 1.5 कोटी रुपयाचा निधी, आता नवीन 2 कोटी रुपयाचा निधी आता आपण टाकलेला आहे याच्यामध्ये सुशोभीकरणामध्ये. म्हणून रस्त्यांच्या बरोबर ही सुशोभीकरणाची कामं ज्याच्याने शहराच्या वैभवामध्ये भर पडेल, पुतळ्यांच्या रूपाने असेल, पुतळ्यांच्या शक्तिस्थानाच्या माध्यमातून असेल, असे अनेक कामं त्याच्यामध्ये आज आपण घेतलेले आहेत. त्याची यादी देखील आज तुमच्या लोकप्रिय दैनिकांच्या माध्यमातून, तुमच्या लोकप्रिय जेवढी जेवढी चॅनल असतील अधिकृत त्यांच्या माध्यमातून पोहोचावीत अशी तुम्हाला खरं तर आजच्या माध्यमातून विनंती करतो.
की ज्याच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत जिथं जिथं रस्त्याचे निमित्त असेल, जिथं जिथं रस्ता पोहोचणार असेल त्याच्या माध्यमातून लाभार्थ्यांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे. आणि म्हणून या सरकारचा लाभ खरं तर आमच्यासारख्या सगळ्याच जेवढे जेवढे प्रतिनिधी असतील, म्हणजे आमदाराच्या रूपानं असो, खासदाराच्या रूपानं असो, नगरसेवकांच्या रूपानं असो, त्या सगळ्यांच्या माध्यमातून आज जनतेपर्यंत तो शेवटच्या माणसापर्यंत आज खरं तर तो उपयोग फायदा तो आज पोहोचत आहे. त्यामुळं मी आपल्या सर्वांच्या वतीनं, नगरवासियांच्या वतीनं, आमच्या सगळ्यांच्याच वतीनं मी राज्य सरकारचे मनपूर्वक या निमित्तानं खरं तर मी आभार व्यक्त करतो. शहर कुठलं वाढत असतं की जिथं काही काम होत असतं ते शहर वाढत असतं. म्हणून आज या नगरमध्ये जर आपण पाहिलं तर 10 वर्षामध्ये वाढतं शहर आहे. त्यामुळे इथं लोकांच्या मनामध्ये सकारात्मक भूमिका, पॉझिटिव्ह भूमिका आपल्याला सातत्याने पाहायला मिळते. त्याच्यामुळे शहर वाढतं, लोकवस्ती वाढते. नाहीतर लोकवस्ती कधी ज्या शहरात काम होत नसतं, या ना, ज्या शहरामध्ये लोकसंख्या वाढतं कुठलं असतं, जिथं काम होतं तिथं लोकसंख्या वाढत असते. म्हणून आपण जर पाहिलं तर आज या शहरामध्ये चारही बाजून लोकवस्ती वाढते, जेवढे उपनगर आहेत ती सगळी वाढत चालली. त्यामुळं आपण लगेचच वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून क्रीडा क्षेत्रामध्ये कुठं काही कमी पडता कामा नये. खेळाडू नवीन घडण्यामध्ये आज आपण एवढे गेम्स आलेत की त्याची नोंद अनेक खेळांची आता ती म्हणजे अगदी याच्यामध्ये गेलेली आहे, वरच्या पातळीवरती नॅशनल किंवा त्याच्यामध्ये इंटरनॅशनल लेवलपर्यंत काही खेळ गेलेले आहेत आणि त्याला वेगवेगळ्या खेळांना मान्यता सरकारच्या वतीने मिळत आहे. आणि म्हणून आता ह्या क्रीडा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बरोबर सारसनगरच्या अजून एक गंगा उद्यानच्या मागच्या बाजूला जे जागा होती तिथं देखील आता दुसरं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपलं ते मंजूर झाले, त्याच्याकरता देखील आपण हा निधी आणलेला आहे. आणि जसं आता बुडगाव रोडला साईनगर करता आपण तो निधी आणला होता, साईनगर उद्यानाकरता म्युझिकल फाउंटनचा, तो दुसरा निधी आपल्या गंगा उद्यानमध्ये देखील स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपल्या याच्याकरता म्युझिकल फाउंटन करता ते देखील आपला आता मंजूर झालेलं आहे. त्याचं देखील आता वर्क ऑर्डर होऊन काम सुरू होत आहे.
रस्त्यांसाठी खूप त्रास सहन केला, म्हणजे फार हाडं मोडायची वेळ आली आणि आता निवडणुकीच्या तोंडावर हा निधी मंजूर होतोय. म्हणजे गेले 3-4 वर्ष नगरकरांना प्रचंड त्रास सहन झाला, त्यावेळेस निधी मिळाला नाही आणि आता ऐन निवडणूक जाहीर होण्याच्या तोंडावरच, म्हणजे विधानसभेला काही फार दिवस राहिले नाही, त्या 3-4, 4-5 महिन्यांनी ती सुद्धा जाहीर होईल. आताही लोकसभा आहे, पण त्याच्या पुढे 3-4 महिन्यांनी विधानसभा आहे. हा विधानसभेच्या ऐन तोंडावर हा निधी होतोय, म्हणजे हे नगरकरांचा अंत पाहायचा आणि मग नगर निधी उपलब्ध करायचा, असा त्याचा सगळा अर्थ झालेला दिसतो.
आता हा प्रश्न तसा पाहायला गेला तर म्हणजे तुमचा प्रश्न त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जसं निवडणुका झाल्या 2019 मध्ये सरकार स्थापन व्हायला सगळ्या गोष्टी व्हायला डिसेंबर महिना होऊन जातो आणि डिसेंबर हे थांब एक मिनिट, आणि डिसेंबर महिना जर आपण पाहिला नवीन बजेट तयार व्हायला हा मार्च महिना असतो, नवीन बजेट तयार व्हायला. आणि जसं मार्चचं अधिवेशन सुरू झालं राज्य सरकारचं, तर त्यावेळेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2020 मार्च हे कशाचं वर्ष आलं, हे अर्थसंकल्पापेक्षा कोविडचं संकट मोठं आलं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे काय मी वेगळं सांगायला पाहिजे का नगरपुरतंच आलं अशातला भाग नाही, हे जगात आलं. आणि कधीही कोणाला वाटलं नव्हतं स्वप्नामध्ये की जग बंद होऊ शकतं. ऐका ना, माझं पूर्ण करू द्या, तुम्ही परत नवीन प्रश्न करा. की कोणालाही वाटलं नव्हतं की जगात जग बंद होऊ शकतं, जग थांबू शकतं, कुठली इंडस्ट्री बंद होऊ शकते, कुठलाही व्यवसाय बंद होऊ शकतो. आणि जसं आज एखाद्याला आपण पाहिलं की त्या दिवशी जसं काही social media चे प्लॅटफॉर्म थोड्या वेळाकरता बंद झाले, लोक लगेच चर्चा करायला लागले की आता हे कसं होणार, लोक याशिवाय जगू शकत. तसं कोणाला जर आपण म्हटलं असतं की तुम्हाला आता महिन्याभराने अशी वेळ येणार आहे, तुम्हाला सगळ्यांना घरात बसावं लागणार आहे, तर कुणी मान्य केलं नसतं ते. पण परिस्थिती आली, सगळ्या लोकांना त्या गोष्टी सामोरं जावं लागले. त्याच्यामुळं आर्थिक सगळ्या अडचणी सगळ्यांसमोर झाल्या, अगदी आपल्या छोट्या मोठ्या नोकरीपासून, व्यवसायापासून, शिक्षणापर्यंत, आणि म्हणून सगळे व्यवसाय बंद झाले. त्यामुळे उत्पन्नाची साधनं ही जेवढी होती सरकारकडं, ती सगळा निधी हा व्हॅक्सिन देण्याकडे असेल, त्या सार्वजनिक बाकीच्या मेडिकल फील्डमधल्या सुविधा पुरवण्यापर्यंत असेल, याच्यामध्ये सरकारने सगळा निधी डायव्हर्ट केला, आपण सगळ्यांनी पाहिलं. आणि त्याच काळामध्ये नंतर जसं जसं शिथिल होत आलं तर त्याच काळामध्ये आपण जे महत्वाकांक्षी प्रकल्प आहेत की जे भविष्यात शहराला उपयोगी येतील, की नगरमध्ये जसं एक मोठं अद्ययावत हॉस्पिटल उभं राहिलं पाहिजे, त्याच्याकरता देखील 28 कोटी रुपये आपण आणलेला आहे. की पहिली आरोग्य देखील महत्वाचं आहे आणि मग तशा आरोग्याच्या कामाकरता देखील आपण निधी आणलेला आहे. त्याच काळामध्ये काही रस्ते मंजूर झाले, ते आज कामं त्याची पूर्णत्वाकडे आहे, त्याची देखील कामं पूर्णत्वाकडे आहेत. की असं नाही की त्या काळात झाला नाही, पण आज जो DPRचा प्लॅन होता तुम्ही जे सांगताय आपण DP road करता निधी आणला, त्यामुळे एक दोन DP road करता आणण्यापेक्षा की आपलं म्हणणं होतं की एकत्रित तुम्ही DP रोडला मान्यता द्या, एकत्रित मोठा प्रकल्प नगर शहराला द्या, त्यामुळे त्याला मोठा निधी उपलब्ध होण्याकरता काही वेगवेगळ्या अडचणी असतात. वेगवेगळ्या त्याच्या प्रकल्प तयार करण्यापासून त्याचा अगदी DSR म्हणतो त्याच्यापेक्षा त्याचं एक वेगळं आपल्याला कुठंतरी एक चांगलं प्रोजेक्ट जेव्हा तयार करतो तो प्रोजेक्ट रिपोर्ट तयार झाला पाहिजे, DPR plan तयार झाला पाहिजे, त्याची मान्यता घेण्याची जी प्रक्रिया असते ती सगळी आपण पूर्ण केली आणि त्याच्यामध्ये कालावधी लागला. मध्ये सरकार देखील नव्हतं, जवळपास वर्षभर सरकारमधून आम्ही बाहेर होतो, आता ते जर नसतो तर हे वर्षभरापूर्वी देखील मंजूर झालं असतं. पण ह्या सगळ्या गती या सरकारच्या माध्यमातून मिळाली, अजितदादा सरकारमध्ये सामील आपल्याला ती गती मिळाली, त्याच्यामुळे आता वेगवेगळा निधी आपल्याला तो मिळतोय. त्याच्यामध्ये निवडणूक येत असतात, निवडणूक जात असतात. आम्ही जरी निवडणूक जरी आज नव्हती, आज आली जरी आज तोंडावर, उद्या काही काळावर काही महिन्यांवर निवडणुका जरी आल्या असल्या तर याच्या मागे देखील आम्ही प्रत्येक भागामध्ये पोहोचून लोकांशी संवाद साधून त्या त्या ठिकाणचे छोटे मोठे रस्ते आजही चालू आहेत, ते केलेच होते आम्ही. म्हणजे प्रत्येक नगरसेवकाने आज जर पाहिलं तर तुम्हाला सांगतो यांनी कोट्यवधी रुपयाचे काम गल्लीबोळात चालू होते यांचे. त्या उद्घाटनाला मी हजारो वेळा तिथे गेलो प्रत्येकाच्या वॉर्डामध्ये, की असं नाही की आत्ताच जाऊ राहिलो आम्ही, पण हे जे तुम्ही जे सांगताय तो डीपी रोड प्रोजेक्ट आहे, हा वेगळा भाग आहे आणि हे जे गल्ली बोळातले काम आहे ते वेगळा भाग आहे. त्यामुळे याचे त्याचा आपण एक वेगळा विषय आहे तो. पण मोठा निधी मिळण्याका थोडा वेळ लागतो, कालावधी लागतो, त्याच्यातला हा भाग आहे.
BNCनी कामं जी घेतली शहरातली सगळी अजून सुरू झालेली नाहीत.
कुठले काम उदाहरणार्थ?
रस्त्यातले बरेच कामं दिलीत, म्हणजे विशेषतः तुम्ही काही दिले, खासदार साहेबांनी काही दिले.
नाही, मी नाही BNC दिली. आता फक्त भिंगारचं जे आहे ना त्याला तिथं अडचण आहे, त्याच्यामुळे ते BNCच्या अंडर जाणार आहे.
बरेच नगर शहरातले रस्ते त्यांच्याकडे
नाही, नगरचे आमच्याकडे आम्ही टाकलेले कुठले नाही, खासदार साहेब त्यांनी टाकलेले असतील तर ते नाही सांगता येत.
खासदार त्यांनी टाकले.
पण आमच्याकडे जे आम्ही जे टाकले तर ह्या सगळ्यांचं ट्युनिंग म्हणणं असतं की महापालिकेत त्यांच्या तिथं आम्ही पाठपुरावा करू शकतो. त्याच्यामुळे त्या दृष्टिकोनातून सगळे महापालिका अंडर टाकलेले आहेत.
यालाही महापालिकेचं 30% आवश्यक
नाही, याला याला हे 100% ग्रांटेबल काम आहे सगळं. जसं एखादी संस्था ग्रांटेबल संस्था असते तसे हे सगळे ग्रांटेबल काम आहे. याला कुठलाही कोणाचा आधार घ्यायची गरज नाही. यांनी सगळे तयार करून दिले एस्टिमेट सहित, प्रस्ताव सहित. त्याच प्रकारे याला 44ला मान्यता मिळाली. उर्वरित जे 50 आहे ते तुमच्यासारख्या लोकांनी, अधिकृत लोकांनी सुधारलेले काम आहे. तुमच्यासारखे जे काही लोक असतील.
मग 50 मध्ये 30%.
नाही, त्याच्यामध्ये पण नाही, ते पण ग्रांटेबल आहे.
पालिकेला आणखी कर्ज काढावं लागेल.
नाही नाही, पालिकेचं नाही मला माहिती काय.
नाही, 30% भरण्यासाठी.
नाही, नाही, पूर्ण 100%.
ग्रँटेबल काम आहे. याला कुठल्या कर्ज काढायची गरज नाही.
ते 150 कोटीसाठीच काढावं लागेल.
हिस्सा नाही
नाही, ते काय ते पण त्याला नाही काढायची गरज पडणार. काय असतं त्याला आपण पूर्वी पण मी ज्यावेळेस होतो ना, ते एकदा ठराव करून 2015 मध्ये की जरी काय अडचण आली ते रस्ते करायला कुठं अडचण नाही आली पाहिजे.
आणखी एक महत्त्वाचा प्रश्न असा होता.
85 कोटीच्या कामासाठी त्यांचं नगर 94 कोटीच्या कामासाठी नगरसेवकाचं पार्टिसिपंट असल्याचं, म्हणजे ते उपस्थित असल्यानंतर स्पष्ट झालेलं आहे.
नाही नाही, ते म्हणजे नाही नाही, खरं खरं सांगतो तुम्हाला, ते मी नसताना सुद्धा ते बऱ्याच वेळा जाऊन आले तिथं, आणि सगळे जाऊन आले तिथं.
बरोबर आहे ना? तसं ते 150 कोटीमध्ये पार्टिसिपेंट त्यावेळेस नव्हते कोणी.
नाही होतं ना, DPR होते. नाही नाही, त्यावेळेला बोलवले काय आहे माहिती का, की त्यांचं पार्टिसिपेंट होतं त्याच्यामध्ये.
नाही, त्यावेळेस नव्हते.
प्रस्ताव मांडण्यामध्ये होतं ना, डीपी रोड कुठले घ्यायचे, काय घ्यायचे, कुठे लोकवस्ती वाढत आहे.
हे कामं विकास कामं जी करतील
हे जे काम आहे ते वार्ड सोडून बाहेर नाही, नगर शहरामध्येच आहेत. कोण ना कोण जण
उपस्थित नव्हते.
आता काही समजा डीपी रस्ते काही सांगा ना, डीपी रस्ते असे असे आहेत, हे घ्या.
मी बोलायला नव्हतो त्यांना.
डीपी हे वार्डामध्येच आहे, कोणाच्या ना कोणाच्या.
ठेकेदार जे आहेत, ठेकेदार जे आहेत विकास कामं करणारे, ते काळ्या यादीतले आहेत टाकलेले का नव्याने तयार झाले ठेकेदार?
44 कोटी
नाही नाही, आता ते काय याच्या होतं ना, ऑनलाईन टेंडर होतं ना.
ऑनलाईन होतं.
टेंडर आहे ते, याला काय करणार याला?
काय होतं जर एखादा रस्ता झाला ना, चेष्टेचा विषय होतो, चेष्टेचा नगर शहराचा लगेच चेष्टेचा विषय होतो नगर शहरात.
काय चेष्टेचा विषय? कुठला विषय होतो?
बरेच रस्ते आहेत असे.
कुठला चेष्टेचा विषय?
बरेच विषय.
आम्ही केला तर चेष्टेचा विषय नाही होत.
सांगा हो, होऊ नये हे आमची अपेक्षा आहे.
ना,
नाव सांगा साहेब, नाव
आमची जी यादी असती त्याच्यामध्ये असा कुठलाही विषय होत नाही.
सांगू सांगू तुम्हाला सांगू नका, तुम्हालाही माहिती आहे,
44 कोटीचा जो विषय आहे ना.
सांगा ना.
तुम्हालाही माहिती.
आमदार साहेबांबरोबर दादांना भेटलो, 3-4 वेळा मुंबईला गेलो आणि सर्वांची आमच्या नगरसेवकांची मागणी आता मान्य झाली आणि त्यांनी ते काम करून आणलं. त्याबद्दल आमदार साहेबांच्या आम्हाला माहिती नव्हतं, ते आता तुमच्याबरोबर आम्हाला कळालं. नाही तर त्यांचा आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने सत्कार तर करणारच आहोत, पण आज तुमच्या समोर त्यांचा आज आम्ही धन्यवाद करतो, आभार मानतो त्यांचे. म्हणावं तेवढे धन्यवाद कमी आहे की जे आमचे छोटे मोठे कामं होते वार्डातले, जे आपल्या महापालिकेची परिस्थितीच्या माध्यमातून होत नव्हते, ते आज ह्या 40-50 कोटीच्या माध्यमातून त्यांनी जे मध्ये मागच्या 150 कोटी रुपये आणले, त्याच्यानंतर हे परत आम्हाला हे निधी इंटरनल रोडसाठी मिळाले कामांसाठी, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद करतो, आभार मानतो.
मी असेल किंवा माझी पत्नी असेल, आम्ही नगरसेवक म्हणून काम करतो. परंतु ज्यावेळेस 2010-11 साली जकात बंद झाली होती आणि जकात बंद झाल्यानंतर नगरसेवकांना महानगरपालिकेत काम करणं अतिशय अवघड झालं होतं.
विवेकानंद कॉलनी OH कॉलनी. ते लिकेजचा प्रॉब्लेम होता, काढले आता चालू करायचे पाईप.
पालिकेचा आस्थापना खर्च आणि विकास कामांसाठी जो खर्च करावा लागत होता त्याच्यात फार मोठी तफावत होती. तर त्यामुळं अक्षरशः ट्यूब बदलणं देखील जिकिरीचं व्हायचं. महानगरपालिकेमध्ये जर आम्ही विनंती केली की साहेब इथं जी ट्यूब बंद आहे ती बदलावी, ते बदलण्यासाठी देखील बजेट नाही असं उत्तर दिलं जायचं.
OH कॉलनी
आणि त्यावेळेसपासून आजपर्यंत जर का पाहिलं गेलं तर नगर शहराच्या इतिहासामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर निधी कधीच आलेला नाही.
सगळे माणसं होणार. आता सोडा.
त्याबद्दल सर्वप्रथम मी अहमदनगर महानगरपालिकेच्या सर्व नगरसेवकांच्या वतीनं आणि सर्व नगरकरांच्या वतीनं आमदार संग्रामभैय्याजगताप यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडतो. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपल्या नगरमध्ये आपण त्यांचं स्वागत करावं. दुसरी गोष्ट, जे विकास कामं मंजूर करायचं काम आहे ते लोकप्रतिनिधींचं असतं, ते आमदार साहेबांनी केलेलं आहे. परंतु त्याचबरोबर कामाची गुणवत्ता, कामाची जी मंजुरीची प्रोसिजर, हे सर्व काम हे शासकीय स्तरावरचं असतं. तर आम्ही सर्व नगरसेवक या ठिकाणी शासकीय अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करून योग्य पद्धतीनं कामं दर्जेदार कसे होतील यासाठी प्राधान्याने आम्ही सर्वजण प्रयत्न करू. आणि मगाशी साहेबांनी जे सांगितलं, लाडे साहेबांनी, की नगरकरांचा अंत पाहायचा किंवा काय, साहेब जर ज्याचं सरकार दरबारी वजन आहे असा लोकप्रतिनिधी जर का जनतेने निवडून दिला, मग तो नगरसेवक असेल, नगरसेवकांचा आमदारांकडे वजन पाहिजे किंवा मग आमदार असेल त्याचं शासन दरबारी वजन पाहिजे. तर निश्चितपणे त्या त्या प्रभागातील नागरिक असतील किंवा त्या त्या मतदारसंघातील नागरिक असतील विधानसभेचे, तर त्यांना त्या माध्यमातून 100% फरक दिसलेला आहे. आणि येणाऱ्या वर्षभरात जर इतके सुमारे 300 कोटी रुपयाचा निधी हा सगळा झाला आहे, येणाऱ्या वर्षभरामध्ये जे नगर एक मोठं खेडं आहे, खेडं जे म्हणलं जायचं वर्तमानपत्रामधून असेल किंवा सर्व किंवा बाहेरचे जे येणारे लोक ते नावं ठेवायचे, निश्चितपणे एक वर्षानंतर ज्यावेळेस बाहेरचे नगरकर नगरमध्ये येतील किंवा बाहेरगावचे पाहुणे येतील तेव्हा 100% ते सांगतील की नगर बदललेलं आहे. एवढी आमची सर्व नगरसेवकांच्या वतीनं आणि आमदार साहेबांच्या वतीनं आपल्याला ग्वाही देतो.
बागण्याचा 10 लावा.
लावून घ्या ना, दारात लावून घ्या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तिकडे
ओके.
असं राहू. नगर शहराकरता पुन्हा एक 94 कोटी रुपयाचा निधी हा राज्य सरकारच्या तिजोरीतनं या नगर शहरापर्यंत आज पोहोचलेला आहे. कालच रात्री त्याचा GR देखील आपल्या नगरला प्राप्त झालेला आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमची जी काही सन्मान्य नगरसेवक मंडळी आहेत त्यांनी जी सुचवलेली कामं होती ह्या सगळ्यांच्या कामांना राज्य सरकारच्या माध्यमातून 44 कोटी रुपये हा इतका निधी प्रत्येक प्रभागामध्ये त्यांनी सुचवल्याप्रमाणे प्राप्त झालेला आहे. आणि पुन्हा जी मोठी रस्ते आहेत, DP road ज्याला आपण म्हणतो, त्या रस्त्यांकरता देखील जवळपास 50 कोटी रुपयाचा निधी हा आपण वेगवेगळ्या कामांकरता सुशोभीकरण असेल, छत्रपती स्वराज्यरक्षक संभाजी महाराजांच्या समाधी या ठिकाणी पुतळ्याचं स्थळ असेल त्या ठिकाणच्या स्थळाकरता देखील निधी मिळालेला आहे सुशोभीकरणाकरता. त्याचप्रकारे भिस्तबाग महालाकरता जसा पूर्वी काही निधी उपलब्ध केला होता सुशोभीकरणाकरता, तर अजून 2 कोटी रुपयाचा निधी त्या परिसरामध्ये देखील आपण मंजूर केलेला आहे. असे विविध रस्त्यांच्या कामाच्या बरोबरीनं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, जसं आता सारसनगर परिसरामध्ये रामदेवरा मंदिराशेजारी जे काही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुरू आहे तर ते देखील जवळपास मोठ्या रकमेचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, तर तो देखील निधी तसा मंजूर झाला आहे. तशाच धर्तीवरती शहर वाढतं आहे, वाढत्या शहराच्या दृष्टिकोनातून जे आपलं वाढत्या उपनगरातलं एक गंगा उद्यान आहे, गंगा उद्यानच्या मागं देखील मोठी महानगरपालिकेच्या मालकीची असणारी जागा, त्या जागेमध्ये देखील आता एक मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, अद्ययावत स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, तिथनं ऑलिम्पिक खेळाडू घडले पाहिजेत असा जो काही आमचा एक मानस आहे, तर त्या प्रकारे तिथं देखील आता मान्यता आपल्याला शहराकरता मिळाली आहे. असे वेगवेगळी कामं नगरसेवकांनी सुचवल्याप्रमाणे प्रत्येक काम आज सरकारच्या माध्यमातून नगर शहरापर्यंत आणि नागरिकांना डायरेक्ट त्याचा कसा फायदा होईल अशी सगळी कामं आज घेण्यात आली आहेत. त्यामुळे राज्य सरकारचे मी मनपूर्वक या ठिकाणी खरं तर इतका मोठा निधी नामांतराच्या बाबतीमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या काही वर्षापूर्वीच या नामांतराचा विषय खरं तर समोर आला आणि समोर आल्यानंतर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मागच्या वर्षीच अधिवेशनामध्ये देखील काही मनोगत व्यक्त करत असताना नगरकरांच्या भूमिका त्या ठिकाणी मांडत असताना मी पहिलं सुतोवाच केला होता की आजचा नगर जिल्हा आणि उद्याचा होऊ घातलेला अहिल्यानगर जिल्हा, ही जी काय मी सुतोवाच केला होता त्याचा पाठपुरावा आम्ही तो सुरू केला होता. मागच्या 15 दिवसापूर्वीच खरं तर आचारसंहिता कधी लागू शकते असं एक लक्षामध्ये आल्यानंतर आम्ही 15 दिवसापूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य शिंदे साहेब की ज्यांनी घोषणा केली होती नामांतराची नगर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर, तर त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडे मागणी केली, त्यांना सांगितलं की आता आम्ही तुम्ही घोषणा केली त्याची आचारसंहिता लागण्यापूर्वी हा कॅबिनेटला विषय घेतला पाहिजे. आणि त्यांनी लगेचच राज्याच्या नगरविकास खात्याच्या लोकांना सूचना दिल्या की लगेचच तो प्रस्ताव मागून घ्या आणि लगेचच तो आपण जर पाहिलं तर लगेचच 2 दिवसामध्ये आयुक्तांनी देखील तो प्रस्ताव हा त्यांच्या मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवला होता.
तो आल्यानंतर आम्हाला समजलं की तो प्रस्ताव आता प्राप्त झालेला आहे नगर विकास खात्याला. आम्ही लगेचच परवा दिवशी सकाळी सकाळीच आम्ही लवकर राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांची भेट घेतली. काही आमदार सन्माननीय इंदापूरचे आमदार दत्ता भरणे असतील, नाशिक जिल्ह्यातील कळवणचे आमदार सन्माननीय नितीनजी पवारसाहेब असतील, आशुतोषदादा काळे असतील, आम्ही काही ठराविक मंडळींनी जे उपस्थित होते आम्ही सगळ्या मंडळींनी लेखी स्वरूपाची अजितदादाकडे मागणी केली. मागणी केल्यानंतर त्यांनी लगेचच मुख्यमंत्री शिंदे साहेबांशी त्यांनी संपर्क केला, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे त्यांनी संपर्क केला आणि ते संपर्क झाल्यानंतर तिघांचं ठरल्यानंतर त्यांनी राज्याच्या सचिवांकडे देखील सांगितलं की आता आमच्या तिघांचं ठरलेलं आहे आणि तो कॅबिनेटमध्ये विषय घेण्यात यावा. आणि तशीच लगेच ज्यावेळेला कॅबिनेटची जाहीर झालं तर कॅबिनेटमध्ये देखील तो अधिकृत विषय खरं तर आलेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि काल ज्यावेळेला बुधवारी राज्याची मंत्रिमंडळाची कॅबिनेट मिटिंग संपन्न झाली तर त्याच्यामध्ये तो अहिल्यानगर म्हणून जिल्ह्याची घोषणा काल आपल्याला खरं तर ती करण्यात आली. त्यामुळे आता तो पुढची जी प्रक्रिया आहे ती केंद्र सरकारकडे मंजूर जाण्याकरता आता तो मार्ग मोकळा झालेला आहे आणि निश्चितच लवकरात लवकर तो देखील निर्णय होईल आणि नगरचा नामांतर तो या केंद्राची मंजुरी मिळाल्यानंतर आपल्याला ते झालेलं पाहायला मिळेल. त्यामुळे मी राज्य सरकारचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सगळ्या नागरिकांचं, नगरवासियांचं मनपूर्वक हा निर्णय झाल्यानंतर अभिनंदन व्यक्त करतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.